हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं आहे ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज असेल तर त्याच्यावरनं माप घेऊन तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज कटिंग करता येईल. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने म्हणजे जी ब्लाऊज आहे त्याच्या छातीची घडी कशी मोजायची ते तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजवरनं मापं घ्यायला एकदम सोपं जाणार आहे. तर बघा आपण जी मापं ब्लाऊजवरनं घेणार आहोत तर ती सर्वात पहिली इथं जी मापं घेणार आहे ती लिहून घेऊया, म्हणजे आपलं लक्षात राहील. तर सर्वात पहिले बघा इथं ब्लाऊजची जी पूर्ण उंची असते तर ती कशी मोजायची. तर आणि या ब्लाऊजला बघा शोल्डर मुंढा आहे, गळा रुंदी आहे, कमरघेर आहे, त्याचबरोबर कटोरी कशी मोजायची. तर ब्लाऊजवर माप सरळ बाजूने मोजायचं की उलट्या साईडने मोजायचं ते सुद्धा बऱ्याच अशा टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बघा इथं ब्लाऊजची उंची, त्याचबरोबर मागचा गळा, पुढचा गळा, तर ही सर्व आपण मापं पाहणार आहोत. तर इथे लिहून घेते बघा मी. तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर आजचा व्हिडिओ बघून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊजवरनं माप घ्यायला शिकणार आहात. तर तुम्हीसुद्धा वही आणि पेन घेऊन बसा, म्हणजे आणि स्वतःचं ब्लाऊजसुद्धा मापाचं घ्या, म्हणजे काय होईल, मी जसं ब्लाऊजवरनं माप घेईल तसं तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजवरनं तुम्ही मापं घ्यायची आहे आणि ती वहीमध्ये लिहायची आहे. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगायचं आहे की तुम्हाला माझी ट्रिक कशी वाटली ते. तर बघा इथे बाहीचं माप राहिलं होतं लिहायचं, म्हणजे बाही लांबी लिहायचं बाकी होतं, दंडघेर, तर ते मी लिहून घेतलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने वहीमध्ये लिहून ठेवा, नाहीतर मग जसं आपण माप घेत जाऊ ना त्याच पद्धतीने तुम्ही वहीमध्ये लिहित जा, म्हणजे तुमचं लक्षात राहील. तर याआधीसुद्धा मी शोल्डर मुंडा प्रत्येक साईजसाठी किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक आहे मी ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर ती तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा सर्वात पहिले ब्लाऊज मी या पद्धतीने घेतला आहे बघा. तर कटोरी ब्लाऊज आहे हा. तर बघा आपल्याला दोन पद्धतीने इथं छातीची घडी मोजायची आहे. तर मी हुकाकडूनच मोजायची, कारण एका साईडला आपला एक्स्ट्राची पट्टी आपण वाढीव घेत असतो त्यासाठी. तर बघू शकता इथं या पद्धतीने 8.5 इंच आलेलं आहे. तर पहा इथं 8.5 म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 8.5 इथं हे चौथी साईजचं ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने सुद्धा बऱ्याच जणी मोजतात.
आणि बघा इथं पुढचा गळा कसा मोजायचा, तर सरळ बाजूने जसं या पद्धतीने टेप ठेवायचा आहे बघा, शोल्डरच्या तिथे व्यवस्थित ब्लाऊज हे करायचं. आणि बघा इथे पुढचा गळा सरळ बाजूने मोजायचा, 6चा गळा आहे बघू शकता इथं पुढचा गळा आहे तो 6चा आहे. तर इथे लिहून घेऊया पुढचा गळा 6. शक्यतो काय करायचं, कोणत्याही साईजचं ब्लाऊज असेल तर पुढचा गळा आहे तो 6चा घ्यायचा आहे. फक्त हाईटला जर कमी असेल त्या बाईचा फक्त 5.5 इंच घ्यायचा आहे पुढचा गळा, म्हणजे त्यांना ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसतो. तर पहिली टिप बघा इथं, तर ब्लाऊज आहे तो उलट्या बाजूने फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर सर्व मापं आहे ते आपण उलट्या साईडने ब्लाऊजवरनं घेणार आहोत. तर बघा इथं मी ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घेतलं, तर तुम्हीसुद्धा त्याच पद्धतीने उलट्या साईडने फिरवून या पद्धतीने ठेवायचं आहे. तर पहा या पद्धतीने आता इथं बघा टेप ठेवायचा आहे आपल्याला. तर इथं बघू शकता इथं शोल्डर जॉईंट केलेलं आहे, तर ती पट्टी आहे तिथूनच आपल्याला मोजायचं आहे, कारण ते शोल्डर शिवण्यामध्ये गेलेलं आहे ते सुद्धा आपल्याला इथं धरायचं आहे उंचीमध्ये. ते इथं खाली बघू शकता 14 इंच ब्लाऊजची पूर्ण उंची आलेली आहे. तर पहा इथं, तर वरती आपण शिलाई मार्जिनचा सुद्धा घेतलेला आहे आणि खालच्या साईडला अर्धा इंच, म्हणजे आपलं किती होईल इथं 14.5 इंच उंची घ्यायची आहे. तर बघा इथं 14.5 म्हणजे अर्धा इंच खाली वाढवायचं आहे ब्लाऊजला. तर आपली इथं ब्लाऊजची उंची आहे ती 14.5 आलेली आहे. आता मागचा गळासुद्धा आपण सोबतच मोजून घेणार आहोत. तर पहा इथं व्यवस्थित जसं टेप ठेवला होता आपण त्याच पद्धतीने ठेवायचा आणि असं सरळ असं मोजायचं बघा. तर मागचा जो गळा आहे पाठीमागचा 10 इंचाचा आहे, तर या पद्धतीने मोजायचा आहे, म्हणजे आपले दोन कामं एकत्र होणार आहे. तर लिहून घेऊया आपण इथं ब्लाऊजची पूर्ण उंची आपण किती मोजली, 14 इंच मोजली होती, प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे, 14.5 इंच इथं आपली ब्लाऊजची पूर्ण उंची आहे. तर इथं लिहून घ्यायचं या पद्धतीने. आता उंची जर एखाद्याने वाढवायला लावली तुम्हाला, म्हणजे अर्धा इंच वाढवून घ्या, मग आता आपण इथं फक्त अर्धा इंच उंचीमध्ये घेतलेलं आहे, तर काय करायचं 1 इंच घ्यायचं आहे. तर या पद्धतीने उंची वाढवून घ्यायची आहे. आणि पाठीमागचा गळा आपण 10 इंच घेतला तर तिथे 10 लिहायचं आहे फक्त. आता बघा पाठीमागच्या भागाची घडी आहे ती आपल्याला उलट्या साईडने करायची आहे, डबल घडी घालायची आहे. तर पुढचे जे पार्ट होते ते आतमध्ये हे करायचे आणि या पद्धतीने आपल्याला पाठीमागच्या भागाची घडी घालायची आहे. तर पहा इथं या पद्धतीने मी घडी घालून घेतली आहे.
आणि व्यवस्थित शिलाई आहे ती व्यवस्थित ठेवायची. आता इथे बघा फिटिंगच्या भरपूर अशा शिलाई इथं दिसत आहे. तर फक्त काय करायचं, 1.5 इंच पुढे टेप सोडायचा आहे. आणि इथं जर शिलाई कमी असेल तर इथे तुम्ही 2 इंच किंवा 2.5 इंच इथं टेप सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर छातीची घडी मोजायची आहे. तर पहा मी इथं 1.5 इंच पुढे टेप सोडला तर इथं किती आली आपली 10ची घडी आली. म्हणजे आपण पहिले जसं मोजलं होतं त्याची छातीचा चौथा भाग आला होता 8.5 इंच आणि इथं आपण मोजलं हे काय केलं आहे आपण शिलाई मार्जिनसहित इथं मोजलेलं आहे. म्हणजे काय झालं आपलं इथं छातीची घडी किती आली 10 इंच आलेली आहे. म्हणजे हे चौथी साईजचं ब्लाऊज आहे, हे कन्फर्म झालं आहे. तर या पद्धतीने तुम्ही छातीची घडी मोजायची आहे. आता पहिली पद्धत आपण पाहिली होती 8.5 इंच इथे छातीचा चौथा भाग निघाला होता फक्त, त्याच्यात आपण 1.5 इंच जर ॲड केलं तर 10 इंच होतं. आता इथं बघा शोल्डरपासून जर आपण टेप ठेवला तर काखेमध्ये जिथं जेवढं इथं आपल्याला जिथं टेप येईल तिथपर्यंत मुंड्याचं माप मोजायचं असतं. तर मुंडा म्हणजे कोणत्या मापासाठी शोल्डर मुंडा आणि गळा रुंदी ही किती घ्यायचं, कोणत्या साईजसाठी किती घ्यायचं त्याचे व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. तर इथं बघा तुम्हाला जर ब्लाऊजवरनं मोजायचं असेल तर या पद्धतीने टेप ठेवायचा आहे शिलाई मार्जिनचं तिथून आणि या पद्धतीने तिरकस असा टेप असा मोजायचा आहे बघा. तर 5.5 इंच इथं आलेले आहे. तर मी परफेक्ट असं मापाचं तिथं चार्ट तिथं दिलेला आहे, तर तो पाहून घ्यायचा तुम्ही आणि वहीमध्ये सुद्धा लिहून घ्यायचा. आता शोल्डर इथं बघा या मापासाठी 5 इंच घ्यायचं आहे आणि मुंडा आहे तो 5.5 इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे. तर हे कन्फर्म आहे या ब्लाऊजसाठी, म्हणजे परफेक्ट असं माप आहे हे. आता राहिलं आपलं कमर, कटोरी आणि बाही लांबी आणि दंडघेर मोजायचं राहिलं आहे, तर ते सुद्धा आपण मोजून घेऊया. तर कटोरीचं माप कसं मोजायचं बघा. तर ही जी पट्टी असते तर ही आपण वाढीव पट्टी लावत असतो, तर या साईडने कटोरी आपल्याला मोजायची नसते. तर ज्या साईडला आपल्याला बघा हुक लावलेले असतात तर त्या साईडने आपल्याला कटोरीचं माप मोजायचं आहे. आणि बटन जर असती ब्लाऊजला तर तिथं आय बनवलेले असतात ना त्या साईडने मोजायचं, म्हणजे आपली पट्टी वाढीव असते ते आपल्याला धरायची नसते. आता इथं बघा कटोरी आहे तिला या पद्धतीने घडी घालायची आहे आणि जी शिलाई कटोरीला दिलेली आहे तिथूनच आपल्याला ही मोजायची आहे. तर पहा इथे ओढायची नाही बिलकुल, जसं आहे तसं गोल फिरवत आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर किती आलं 7.5 इंच. आता आडवी कटोरी आपण मोजली 7.5 इंच, तर उभी कटोरीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं असतं, म्हणजे काय होईल 8.5 इंच उभी कटोरी राहील आपली.
तर हे पहा, या पद्धतीने 7.5 आणि 8.5 आपली इथं कटोरी राहणार आहे. त्याच्यानंतर बघा आपण इथं बाही मोजायची राहिली आहे, तर बाही मोजून घेऊया. तर पहा इथं शोल्डरच्या इथं बघा बाही जॉईंट केलेली आहे, तर ते जॉईंट केलेलं कापड आहे ते सुद्धा धरायचं आहे आपल्याला. तर पहा इथं 10.5 इंच इथं बाही आलेली आहे आणि खालच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं आहे आपल्याला, म्हणजे किती होईल, 11 इंच होईल. तर बघा सरळ बाजूने जर बाही मोजली असती आपण तर ती 10 इंच भरली असती आणि आपण इथं उलट्या साईडने मोजलं आहे म्हणजे आपण शिलाई मार्जिनसहित आपण तिथं बाही लांबी कशी मोजायची, म्हणजे बाहीची आपल्याला किती पाहिजे त्यानुसार आपण इथं लांबी मोजू शकतो. आता इथं बघा जिथं बाही दंडघेर जो आहे तर जिथे शिलाई नसेल शेवटची तिथपर्यंत आपल्याला फिटिंगची टीप आहे तिथपर्यंत आपल्याला मोजायचं आहे दंडघेर. आणि तुम्ही अंगावरनं जर माप घेतला असेल तर दंडघेरच्या निम्मे अधिक 1.5 इंच घ्यायचं आहे. तर इथं बघा 5 इंच इथं दंड आलं होतं. आता कमरेचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर एक्स्ट्राची जी हुकपट्टी होती ती सोडून दिली बघा मी, लूजपट्टी, आणि तिथून आपल्याला टेप आहे तो व्यवस्थित धरायचा आहे. बघा मी जसं दाखवते आहे तसं एकदम स्ट्रेट असं धरायचं आहे आणि असं गोल राऊंडमध्ये फिरवत फिरवत आपल्याला थोडं थोडं धरायचं आहे, म्हणजे आपलं माप आहे ते परफेक्ट येईल. तर 28 इथं कमर भरलेली आहे बघा, 28 कमर. तर या पद्धतीने बघा आपण ब्लाऊजवरनं माप आजच्या व्हिडिओमध्ये कसं घ्यायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. आणि अजून तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा इथं या पद्धतीने ब्लाऊजवरनं तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊज असेल तर तुम्ही याच पद्धतीने इथं माप घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.